पशुपती व्रत जर कोणाला करायचं असेल, जर तुमची इच्छा असेल तर कोणत्याही एक सोमवार बघून करू शकता. पशुपतीचे उपास 5 आणि किती दिवे 6. जर मध्ये कोणाला अडचण आली तर तुम्ही पूजा करायची नाही, उपास धरायचा आहे, तो उपास गृहीत धरला जाणार नाही, पुढचा उपास करू शकता. प्रसादाचे 3 हिस्से करायचे, मग तो शिऱ्याचा असो किंवा चपातीचा चुरमा. पहिल्या दिवशी तुम्ही अभिषेक सिंपल पूजा करायची आहे आणि जे ताट तुम्ही सकाळी घेतलं होतं पूजेला तेच संध्याकाळी तेच ताट मंदिरात न्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला 6 गव्हाचे पिठाचे दिवे घ्यायचे, 3 द्रोण घ्या किंवा साधे 3 पेपर घ्या, त्यामध्ये प्रसादाचे 3 हिस्से करा, ताटामध्ये ठेवा. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर 6 दिवे महादेवासमोर ठेवा, 5 दिवे प्रज्वलित करा आणि 3 जे प्रसादाचे हिस्से आहेत ते महादेवासमोर ठेवा, 2 हिस्से महादेवासमोर ठेवा, तिसरा हिस्सा तुम्ही ताटात ठेवा आणि जो 6वा दिवा होता जो आपण प्रज्वलित केला नाही तो ताटामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर महादेवाला प्रार्थना करायची, क्षमायाचना मागायची आहे पहिला उपास असल्यामुळे. त्यानंतर घरी आल्यानंतर दरवाजासमोर तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. दिव्याचं मुख तुमच्याकडे आणि तुमचं मुख दरवाजाकडे अशा पद्धतीने तो दिवा लावा. त्यानंतर जेवणा अगोदर तो प्रसाद ग्रहण करा. शेवटच्या 5व्या उपासाला सोमवार आल्यानंतर एक नारळ अर्पण करायचे महादेवाला आणि 108 फुलं अर्पण करा किंवा 108 तांदूळ अर्पण करू.